उच्च न्यायालयात ईव्हीएम मशीनबाबत आणि व्हीव्हीपॅट मशीनच्या स्लिप मोजणीबाबत उच्च न्यायालयात धाव घेणार. पंढरपूर मंगळवेढा विधानसभाचे मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांची घोषणा. पंढरपूर मतदारसंघाचा निकाल धक्कादायक लागला. ईव्हीएम घोटाळा झाला आहे अशी भूमिका आता मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी घेतली. याबाबत मनसेने निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे व्हीव्हीपॅटमधील स्लिप मोजणी मागणी केली होती. मात्र मनसेची मागणी फेटाळल्या गेली. अशा परिस्थितीत मनसे आता उच्च न्यायालयात ईव्हीएम मशीनबाबत आणि व्हीव्हीपॅट मशीनच्या स्लिप मोजणीबाबत धाव घेणार आहे. त्यामुळे राज्यातील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटबाबत मनसे न्यायालयात जात आहे.
या निवडणुकीमध्ये शंभर टक्के ई व्ही एमचा घोटाळा झाला याची मला खात्री आहे. कारण गेले दहा पंधरा वर्ष झालं या मतदारसंघामध्ये मी काम करतोय. हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी जनता माझ्याबरोबर होती. संपूर्ण निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर माझ्या प्रत्येक सभेला हजारोंपेक्षा जास्त गर्दी असायची. माझ्या प्रचारासाठी या मतदारसंघामध्ये किमान चार ते पाच हजार कार्यकर्ते त्या ठिकाणी रोज दिवस न रात्र माझा प्रचार करत होते. घराघरातली सर्व लोक, जनता त्या ठिकाणी मला मतदान करण्याचं वचन, आश्वासन देत होते. परंतु या ठिकाणी जर मतदान बघितलं, मतदानाच्या दिवशी मी ज्या ज्या मतदान केंद्रावर भेटी दिल्या त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोक सांगायचे की रेल्वे इंजिनलाच आम्ही मतदान करणार आहे. प्रत्येक लोक पुढे येऊन सांगायचे रेल्वे इंजिनला मतदान करणार आहे. आणि जो काल निकाल लागला त्या निकालावर शंभर टक्के हा निकाल संशयास्पद आहे. कारण ज्या ज्या बूथमध्ये आमचे कार्यकर्ते आहेत, ज्या भागात मी राहतो त्या ठिकाणी देखील मतदान झालं नाही. अनेक माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, शाखाध्यक्ष असतील, आमचे मनसेचे सगळे पदाधिकारी असतील, त्यांच्या बूथवर त्यांच्या स्वतःचं मतदान देखील त्या ठिकाणी दाखवलं गेलेलं नाही. त्यामुळे अनेक लोक या ठिकाणी शपथा खाऊन काल रात्रभर रडून रडून सांगत होते की आम्ही सगळ्यांनी मतदान केलंय. याचा अर्थ शंभर टक्के या ठिकाणी ई व्ही एमचा घोटाळा झाला आहे. आणि म्हणून मी काल ताबडतोब पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे माझा तक्रारी अर्ज दिला होता. आणि त्या अर्जामध्ये मी असं नमूद केलं होतं की व्ही व्ही पॅटच्या सर्व स्लिपची मोजणी करण्यात यावी, त्यांची जी काही फी भर फी आहे ती फी देखील आम्ही भरण्यास तयार होतो. परंतु त्या ठिकाणी आम्ही अर्ज दिल्यानंतर पाचच मिनिटामध्ये माझा अर्ज फेटाळण्यात आला आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पाच मिनिटामध्ये आम्हाला पत्र दिलं की ही तुमची मागणी अमान्य करण्यात येत आहे. जर समजा मी भारतीय लोकशाहीच्या अधिकारानुसार जर मी पत्र दिलं असेल आणि त्या ठिकाणी मी जर मागणी केलेली असेल की व्ही व्ही पॅटच्या स्लिपची मतमोजणी करण्यात यावी, तर त्यांनी नकार देण्याचे कारण नाही, परंतु या ठिकाणी सगळंच मॅनेज आहे हे लक्षात आलं. शंभर टक्के ईव्हीएमचा घोटाळा आहे, कारण हजारो लोकांचा त्या ठिकाणी मला आशीर्वाद होता. हजारो लोक त्या ठिकाणी रोज उघडपणे माझा प्रचार करत होती. हजारो माता भगिनी माझा प्रचार करत होत्या. माझ्या रॅली असतील, सभा असतील, माननीय राजसाहेब ठाकरे यांची सभा असेल, या स-, राजसाहेब ठाकरे यांच्या सभेला तर किमान पन्नास हजार लोक उपस्थित होते. मग मला एवढी कमी मतं पडतात कशी? त्या ठिकाणी गेले पंधरा वर्षामध्ये मी प्रत्येक घरातल्या प्रत्येक माणसाचं त्या ठिकाणी काम केले, प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून गेलोय. कुणाचा दवाखाना असेल, कुणाचा घरातला कुठलाही विषय असेल, प्रत्येक गोष्टीला मी मदत करत गेलेलो आहे. प्रत्येक या मतदारसंघातली प्रत्येक माझी माता भगिनी, माझा वडीलधारी मंडळी मला त्यांचा भाऊ, त्यांचा मुलगा मानत होते. प्रत्येकाने या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या निवडणुकीमध्ये माझा प्रचार केला. अनेक भागातून लोकवर्गणी करून त्या ठिकाणी मला निवडणुकीसाठी मदत करण्यात आली होती. मग अशी लोक मला मतदान करणार नाहीत का, हा मला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे शंभर टक्के या ठिकाणी ईव्हीएमचा घोटाळा करून सर्व छोट्या पक्षांना या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न या ईव्हीएम घोटाळ्याच्या माध्यमातून केला गेलेला आहे.
मग आता तुम्ही काय पुढील भूमिका घेतली?
या ठिकाणी पहिली प्रोसेस होती की निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रारी अर्ज दाखल करणं. आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रारी अर्ज दाखल केला होता, परंतु आमचा तक्रारी अर्ज दाखल करण्यापूर्वीच निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं उत्तर तयार होतं. फक्त तिथं गेलो, अर्ज दिला की त्यांनी लगेच ते प्रिंट काढून आमच्या हातात दिले. त्याचा अर्थ हे सगळं मॅनेज होतं. म्हणून आता त्यांनी आमची मागणी अमान्य केलेली आहे. म्हणून या पुढचे आम्ही या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये याबाबत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये जो हा घोटाळा झालेला आहे या घोटाळ्यासंदर्भात उच्च न्यायालयामध्ये मी त्यात